आगामी लोकसभा निवडणूक अनुषंगाने वरवट बकाल येथे रूट मार्च काढण्यात आला. तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदारसह पवारसाहेब, S R P F group पंचवीस ते तीस अंमलदार व रूट मार्च यशस्वी झाला. बुलढाणा जिल्ह्यात सार्वत्रिक लोकसभा निवडणूक निष्पक्ष आणि भयरहित वातावरण पार पाडाव्या याकरिता बुलढाणा जिल्हा पोलीस दलाकडून खबरदारीच्या विविध उपाययोजना राबविण्यात येत आहेत. या अनुषंगाने तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजेंद्र पवार यांच्यासह एसीएफ कडून आगामी लोकसभा निवडणूक निमित्ताने आज दिनांक एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तालुक्यातील मध्यस्थी ठिकाण असलेले वरवट बकाल येथे दुपारपासून शांतता व सुव्यवस्था कायम राहावी, प्रत्येक समाजात चौक, मंदिर, मस्जिद या सर्व चौका चौकामध्ये बसलेल्या नागरिकांना न्याय व सुव्यवस्थेचे भान असले पाहिजे. त्याकरिता वरवट बकाल बसस्टँडवरून बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाज मंदिरपर्यंत ते ग्रामपंचायत कार्यालयासमोर असलेले बाजार, त्या ठिकाणून मस्जिद समोरून सरळ श्री नवदुर्गा मातेच्या मंदिरासमोरून परत विशेष पोलीस कर्मचारी आपल्या स्वतःचे जीवनातील वेगवेगळे प्रसंग व कामे सोडून आपल्या जनतेसाठी रात्रंदिवस त्यांचे कर्तव्य बजावण्याचे काम निष्पक्ष करीत असतात. जनतेसाठी करत असताना तसेच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या पक्षातील नागरिकांमध्ये शांतता कायम राहावी याकरिता संपूर्ण वरवट बकाल गावामध्ये रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये गावातील नागरिकांमध्ये खूप आनंद व उत्साह दिसू लागला. Battalion S R P F ही एम एच बेचाळीस बी सहासष्ट अठ्ठावन्न क्रमांकाच्या बसमध्ये ग्रुप क्रमांक पाच ए कंपनी प्लाटून क्रमांक तीन तसेच एक अधिकारी सोबत तीस ते पंचवीस अंमलदार चालकासहित जवान कर्मचारी यांच्यासह तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजेंद्र पवार साहेब, P S I Sonawane Saheb, P S I Bopte Saheb, P S I Pimple Manish Wankhede Gawale यांच्यासह तामगाव पोलीस स्टेशनचे संपूर्ण अधिकारी व कर्मचारी या रूट मार्चमध्ये उपस्थित होते.